तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की UDID card हे eKYC करावं लागतं. तो एक व्हायरल मेसेज चालू आहे की दिव्यांगांनी eKYC करणं हे गरजेचंच आहे. त्यामध्येच आज एक बातमी आली आहे सकाळ पेपरमध्ये. ते बातमी तुम्हाला मी थोडक्यामध्ये सांगतो आणि बघावं तुम्ही. व्हायरल मॅसेजने दिव्यांगात संभ्रम. 4 दिवस जिल्ह्यात दिव्यांग UDID प्रमाणधारकांनी शासनाने UDID card eKYC करणे बंधनकारक असल्याचा संदेश सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तुम्ही बघितलंच असेल, सर्व इकडे सोशल मीडियावरती पण व्हायरल होत आहे. UDID eKYC न केल्याने दिव्यांगांचे UDID प्रमाणपत्र शासनाकडून रद्द केले जाईल, असा उल्लेख मॅसेजमध्ये असल्याने दिव्यांगत्वात घबराट निर्माण झाली आहे. शासनाच्या नूतन प्रणालीनुसार ज्या दिव्यांगाचे UDID प्रमाणपत्र जारी केले आहे, त्यांनी eKYCची आवश्यकता नसल्याचे CPRचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक भूषण मिरजे यांनी सांगितले. म्हणजे ज्यांनी शासनाकडून UDID card काढलं, त्यांची eKYC असं बा झालंच पाहिजे असं काही आहे नाही. दिव्यांग नागरिकांना UDID प्रमाणपत्र जारी करण्याचा अधिकार जिल्हास्तर शासकीय जिल्हा रुग्णालयात आहे. व्हायरल मॅसेजबाबत मिरजे म्हणाले, केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय व सक्षमीकरण विभागाकडून 7 जूनला देशातील सर्व दिव्यांग विभाग प्रमुख व संबंधित अधिकारी यांची दिव्यांग कार्यप्रणाली कार्य करण्याची असलेले खाते eKYC करण्याचे परिपत्रक जारी केले होते. त्यानुसार दिव्यांग विभागातील संबंधित विभाग प्रमुख व डेटा एंट्री ऑपरेटर यांची खाती आम्ही eKYC करून घेतली आहे. दिव्यांग नागरिकांची eKYC करण्याबाबत कोणतीही सूचना आलेल्या नाहीत किंवा सध्या तरी तसा कोणताही शासन निर्णय काढण्यात आलेला नाही. याबाबत सोशल मीडियावर कोणताही मेसेज व्हायरल होत असेल तर त्यांची CPR प्रशासनाने कोणतेही संबंध नाही. शासनाच्या नूतन प्रणालीनुसार ज्या दिव्यांगाचे UDID प्रमाणपत्र जारी केले आहे, त्यांना eKYCची कोणतीही आवश्यकता नाही. यामध्ये यांनी सप्पच सांगितलं आहे की eKYCची कोणतीही प्रकारची आपल्याला गरज नाही. त्यानंतर प्रत्येक दिव्यांग नागरिकांची UDID log in password ही गोपनीय बाब आहे. त्यात हस्तक्षेप करणे म्हणजे गोपनीयतेचा भंग आहे. ज्यांचे UDID प्रमाणपत्र जुने आहे, त्या दिव्यांगांनी शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन स्वतः eKYC करून घ्यावी. ही प्रक्रिया करताना दिव्यांगांना काही अडचणी येत असेल तर त्यांनी CPRमधील दिव्यांग विभागात सोमवार, शुक्रवार दुपारी 3 ते 5 या वेळेत संपर्क साधावा. डॉक्टर तुषार कटकर, CPR दिव्यांग विभाग प्रमुख आहे.
सोशल मीडियावर खोटा मेसेज व्हायरल करून दिव्यांगांची दिशाभूल व मानसिक खच्चीकरण करणाऱ्या विकृत समाज संकटावर जिल्हाधिकारी यांनी कारवाई करावी. प्रकाश सरनाईक, भारतीय असंघटित कामगार दिव्यांग सेल राज्याध्यक्ष आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता माहीत झालं असेल मॅसेज का व्हायरल झाला. तर मॅसेज यामध्ये व्हायरल झाला की यामध्ये बघा, जो सायबर कॅफे, नेट कॅफे किंवा CSC centre चालवतो त्यांना यामध्ये खूप सारा फायदा होतो. त्यांनी आपल्याकडून 50-100 रुपये घेते किंवा EKYC करते. तर हा मेसेज खूप व्हायरल होत आहे. तर यामध्ये यांनी स्पष्ट सांगितलं आहे की EKYC करणं हे बंधनकारक नाही आणि आम्ही आजपर्यंत कोणते शासन निर्णय किंवा GR वगैरे काढला नाही. आणि तुम्हाला जर EKYC करायचीच असेल तर तुम्ही EKYC करू शकता. आणि EKYC झाल्यानंतर तुम्ही कोणाला न सांगता फक्त डॉक्टरजवळच जावं, CPR दिव्यांग विभागा प्रमुखकडे, आणि ते तुम्हाला पूर्ण माहिती देत असेल. तर मित्रांनो, तुम्ही EKYC केली नसेल तर घाबरायची काही गरज वगैरे नाही तुम्हाला. आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर, लाईक मारा की सर्व दिव्यांगापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. धन्यवाद मित्रांनो.